नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत एकदम स्पेशल Palakpaneer. ही भाजी चवीला तर मस्त आहेच, पण दिसायलाही एकदम हॉटेलसारखी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पालक धुवून घेतले आणि एका पातेल्यात पाणी घेऊन त्याला शिजवायला ठेवले. आपल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचे पालक. इथं थोडं पनीर, एक पावशेर पनीर आहे, हे व्यवस्थित असे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला ज्या साईजमध्ये पाहिजेत त्या. हे बघा, 10 मिनिटांनी आपली पालक शिजलेले आहे आणि गार पाण्यात असं तिला काढून घ्यायचे पालकच्या भाजीला. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही, जवळजवळ 8 ते 10 मिनिटात हे व्यवस्थित असं शिजली जाते भाजी. व्यवस्थित काढून घेऊया आपण दुसरीकडं पाण्यात, म्हणजे ते गार होईल. आणि इथं बघा, पाणी सगळं पिळून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असं टाकून द्यायचे आणि याची आपल्याला बारीक अशी प्युरी बनवायची. पालकची प्युरी तयार झालेली आहे आपली. गॅसवर कढई ठेवूया, त्याच्यात मी 2 पळी तेल टाकले. नंतर आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचे आपल्याला तेलात. नंतर टाकले मी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा लाल तिखट. हे पण आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यांना पाणी सुटेपर्यंत, त्यांच्या अंगचं पाणी सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण तयार झालेली प्युरी टाकली आणि थोडी उकळी आल्यानंतर आपण त्यात पनीरचे तुकडे टाकणार आहोत. व्यवस्थित असं हलवून घ्यायचे, चवीपुरतं मीठ टाकले आणि पनीरचे क्यूब्स आपण टाकूया त्यात. चांगलं शिजवून द्यायचे, एक 5 मिनिटात शिजतंय चांगलं आणि तयार झाली आहे आपली पालक पनीरची भाजी. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.